जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एडिटर सोनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टाला देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईडला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
थांबला का उंबऱ्याशी, ठात रंगी रती रंगुनी, साज शिंगार हा नेऊनी, सूर तालात मी रंगुनी, आले तारांगणी.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला बीट बुकमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. मी तुम्हाला एक ग्रुप आणि एक दोन इथं मी लाईन वन लाईन टू दिलेले आहेत, ते जस्ट हाईड आहे, ते पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता अनहाईड केलेले आहेत. तर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगलाच आहे. तर मित्रांनो, हे तर मी पहिला चंद्रा ऑलरेडी मी टेक्स्ट एक ॲड करून दिलेले आहे, त्याला इफेक्ट आहे ते पहिला हाईड आहे ते हाईडच ठेवा. मी लास्टला अनहाईड करायचे सांगतो. पहिला काय करायचं आहे, करेक्ट एकोणतीस सेकंदाचं यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. जस्ट फोटोला सिलेक्ट करा, नेक्स्ट बीटला जायचं आहे आणि करेक्ट मित्रांनो काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे, रिसाईजवरती क्लिक करायचं आहे, इथं हाईटवरती क्लिक करायचं आहे आणि हिची हाईट करेक्ट मित्रांनो साडेसातशे ठेवायची आहे फोटोची. बघू शकता साडेसातशे ठेवायची आहे. असे तीन फोटो आपल्याला ॲड करायचे आहेत टोटल. आणि हाईट मित्रांनो साडे हाईटवरती क्लिक करून ह्या ह्याची फोटोची हाईट करेक्ट साडेसातशे ठेवायची आहे. असे आपल्याला तीन फोटो ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मी फोटो ॲड केलेले आहेत. बघू शकता इथं तीन तिसऱ्या फोटोची हाईट साडेसातशे ठेवतो. बघू शकता साडेसातशे ठेवल्यानंतर सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. तर आता काय करायचं, दहा पॉईंट सोळा नंतर एक एक बीटला आता एक एक इमेज ॲड करत जायचं आहे, ते ॲड करत जायचे आहे आणि याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायला विसरायचं नाही. आता एक एक बीटला त्या एक एक इमेज ॲड करून याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. आता बघू शकता ह्या इमेजची साईज कमी आहे आणि याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. असं लास्टपर्यंत करायचं आहे. तर मित्रांनो मी पटकन इमेज ॲड करून घेतो. तर बघू शकता मी ॲड केलेली एक प्रिसेट आहे माझ्याकडं, फोटो ॲड केलेली सर्व काही. तर बघू शकता मी इथं सर्व काही फोटो ॲड केलेले आहेत. तर सिम्पली काय करायचं आहे मी आता सांगतो, इथे बीट जोडायचं आहे.
बघू शकता करेक्ट दहा पॉईंट सोळाच्या बीटजवळ यायचं आहे. पहिला इमेज जो आहे म्हणजे आपण इमेज ॲड करतो, पहिल्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट्समध्ये इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. कलर अँड फिल्ममध्ये गेल्याच्यानंतर इथं बघू शकता एक्सपोजर अँड गामा दिसेल, त्याच्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. स्टार्टला एक प्लस की द्या आणि थोडंसं पुढं जायचं आहे आणि नंतर एक प्लस की द्या. स्टार्टची जी स्टार्टची जी प्लस की आहे याला पूर्णपणे करेक्ट दोन करा. करेक्ट मित्रांनो दोन केलेलं आहे. आता बघू शकता असा एक्सपोजर का एक्सपोजर आणि गामा इफेक्ट सिम्पली काय अशा प्रकारे दिसून जाईल. सिम्पली आता बॅक यायचं आहे. बघू शकता शेक इफेक्ट प्रिसेटमधला पहिला इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर इथं बघू शकता लाईन वन लाईन टू या हे दोन्ही इथं बघू शकता इथं दोन लाईन वन लाईन टूला हा इफेक्ट द्यायचा आहे. म्हणजे इथं दोन लेअर इथं बघू शकता लेयर्स आहेत. सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला दोन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बघू शकता बिटमार्क प्रिसेटला या. जे आपण आता इफेक्ट जो पेस्ट केले आहेत आता आपण इथं बघू शकता साडेसातशेचे म्हणजे सातशे साडेसातशेचे आपण इथं तीन लहान लहान इमेज ॲड केलेले आहेत. त्या लहान तीन इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मी एक एक करून इथं पेस्ट करून घेतो. तर बघू शकता पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला एक दोन आता बघू शकता तीन नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला यायचं आहे. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, आता करेक्ट दहा पॉईंट अठ्ठावीस नंतर जे तुम्हाला सांगतो ते डबल बीट एक मी दिलेले आहे दहा पॉईंट अठ्ठावीसपासून जी सतरा पॉईंट एकवीस अकरापर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे दो जोपर्यंत डबल बीट येत नाही म्हणजे दहा पॉईंट अठ्ठावीसपासून जी डबल बीट येत नाही तिथण्याची तिथवर हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मी एक करून व्हिडिओ इफेक्ट पेस्ट करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक करून सर्व काही इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता पेस्ट मी एक करून करून घेतो. मित्रांनो अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी एक करून इफेक्ट पेस्ट केलेले आहेत. दोन ते तीनच इमेज राहिलेले आहेत. तर बघू शकता करेक्ट मित्रांनो सतरा पॉईंट अकरापर्यंत इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. डबल बीट आहे तिथं. बॅक आलेला बॅक यायचा आहे शेक इफेक्ट प्रिसेटमधला. बघू शकता आता चौथा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. डबल बीटजवळ यायचं आहे मित्रांनो. मी तर तुम्हाला एक डबल बीट दिलेली आहे, म्हणजे इथं दो म्हणजे ह्या इमेजला तिथं पूर्णपणे डबल बीट दिल्यानंतर या जे डबल बीटमध्ये जो हा एकच इमेज आहे त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट इथं द्यायचा आहे सिम्पली. तर ह्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथं कमी जास्त तुमच्या हिशोबानं करू शकता. इफेक्टमध्ये जायचं आहे. ग्लोमध्ये गेल्याच्यानंतर जसा तुमचा इमेजचा कलर आहे तसं तुम्ही इथं कलर ठेवायचा आहे.
तर बघू शकता जसा तुमचा म्हणजे फोटोचा कलर आहे तो इथं सिम्पली तर जर बॅकग्राऊंडला जर इमेजच्या इथं गुलाबी नाही तर पिवळा नाही तर नेव्ही ब्ल्यू असेल तर तुमच्या हिशोबाने इथं ठेवा, जसा इमेजचा कलर असेल तसा. इथं बघू शकता मित्रांनो, इथं कसा येल्लो आहे, तर इथं कुठला आहे, इथं ग्रीन आहे, तर मी ग्रीन ठेवलेलं आहे. बॅक यायचं आहे. आता शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर म्हणजे पाचवा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. होऊ शकता बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर करे बिटमार्क प्रिसेटला या. करेक्ट मित्रांनो काय करायचं आहे, आठ पॉईंट पाचपासनं जे लास्टपर्यंत आता इफेक्ट हा पेस्ट करायचा आहे. आठ पॉईंट पाचपासनं जे लास्टपर्यंत मी एक एक इफेक्ट इथनं पेस्ट करून घेतो. मित्रांनो अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. तर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी एक एक करून मित्रांनो इफेक्ट इथनं पेस्ट करून घेतो. तर मी पटापट इफेक्ट इथनं पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी एक एक करून इथे इफेक्ट सर्व काही पेस्ट केलेले आहेत. तुम्ही पण पटकन इफेक्ट इफेक्ट इथनं पेस्ट करून घ्या. तर सिम्पली इफेक्ट पेस्ट केल्यानंतर स्टार्टिंगला प्लस सेकंडवरती क्लिक करून शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. इथं ह्याला थ्री डॉटवरती क्लिक करून fill composition strength fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जाऊन एक नंबर ऑप्शन दिसेल नंतर त्याच्यावर क्लिक करून आपल्याला इथे एक बॉर्डर बॉर्डर ॲड करायची आहे. स्टार्टिंगलाच आहे, बघू शकता स्टार्टिंगला आल्याच नंतर इथं बघू शकता चंद्रा लिहिलेलं आहे टेक्स्ट, त्याच्यावर क्लिक करून हे दोन इफेक्ट हाईड आहेत ते बघू शकता हे दोन इफेक्ट हाईड आहेत ते सिम्पली अनहाईड करा. तर बघू शकता मी हाईड करून दिलेलं आहे. जर मोबाईल लॅक खातो त्यानं म्हणजे जरा मोबाईल लॅक मारतो तर त्यामुळे मी इफेक्ट ते हाईड करून दिलेले आहेत. व्यवस्थितरित्या मित्रांनो इफेक्ट पेस्ट करा. तर सिम्पली शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट व्हिडिओची क्वालिटी हाय करा. खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.